राज्याचा मुख्यमंत्री नेभळट, डेप्युटी सीएम अर्धा दाढीवाला, निशिकांत दुबे दलाल, संजय राऊतांची घणाघाती टीका. अमराठी व्यापाऱ्यांच्या शक्तीप्रदर्शनाला प्रत्युत्तर म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून आज मीरा भाईंदर शहरात मोर्चा काढण्यात येणार आहे. मात्र त्याआधीच पोलिसांनी मनसेच्या नेत्यांची धरपकड केली. तर भाजप खासदार निशिकांत दुबे यांनी शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि प्रमुख मनसे प्रमुख rajthackeray यांच्यावर तीव्र शब्दात टीका केली. आता यावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री eknathshinde आणि निशिकांत दुबे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे. संजय राऊत यांनी म्हटलं आहे की या मोर्चाची परवानगी मागितली जाते, आधी ती परवानगी देण्यासाठी चर्चा होते, मग परवानगी नाकारली जाते. अचानक पोलीस बळाचा पोलीस बळाचा वापर करून मोर्चा काढणाऱ्या प्रमुख नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना पहाटे तीन वाजता अटक करतायत. हे राज्य नक्की महाराष्ट्र राज्य आहे का? महाराष्ट्राला मराठी मुख्यमंत्री आहे की मोरारजी देसाई यांचा आत्मा devendrafadnavis यांच्या शरीरात गेलाय? हे एक दिवस मराठी माणसांवर मोरारजी देसाई यांच्याप्रमाणे गोळ्या चालवून हे जे एकशे सहा हुतात्मे झाले त्यांचा विक्रम मोडतील अशा प्रकारचं वर्तन devendrafadnavis करत आहेत. हे कशाकरिता आणि कोणासाठी करत आहेत? तुमच्यावर कोणत्या दुबेचा दबाव आहे हे तुम्ही आम्हाला सांगायला हवं, असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
शिवसैनिकांनाही पकडलेला आहे, सगळ्यांनाच सगळ्यांचीच अटक आहे.
धरपकड झाली आहे आणि मोर्चाला मनाई करण्यात आलेली आहे.
मीरा भाईंदरचा विषय अत्यंत गंभीर आहे. कोणाच्या दबावाखाली devendrafadnavis यांनी या मोर्चाला परवानगी नाकारली? या महाराष्ट्र राज्यामध्ये मराठी माणूस मराठी भाषेसाठी मोर्चा काढू शकत नसेल तर मग त्यांनी हा मोर्चा कुठे काढायचा हे आज विधानसभेत devendrafadnavis यांनी जाहीर केलं पाहिजे. मीरा भाईंदरमध्ये सर्व पक्ष त्यांचे झेंडे बाजूला ठेवून एक प्रतिकात्मक मोर्चा काढतायत आणि या मोर्चाची परवानगी मागितली जाते. आधी ती परवानगी देण्यासाठी चर्चा होते आणि मग परवानगी नाकारली जाते आणि अचानक पोलीस बळाचा वापर करून मोर्चा काढणाऱ्या प्रमुख नेत्यांना, कार्यकर्त्यांना पहाटे दोन वाजता तीन वाजता जाऊन अटक केली जाते. हे राज्य नक्की महाराष्ट्र राज्य आहे का? इथे नक्की या राज्याला मराठी मुख्यमंत्री आहे की पुन्हा एकदा मोरारजी देसाईंचा आत्मा devendrafadnavis यांच्या शरीरामध्ये गेलाय आणि त्यानुसार ते अशा अघोरी कामं करायला लागले. मला तर भीती वाटते की हे एक दिवस मराठी माणसावरती मोरारजी भाईप्रमाणे गोळ्या चालवून जे एकशे सहा हुतात्मे झाले त्याचा विक्रम मोडतील.
अशा प्रकारचं वर्तन devendrafadnavis करतायत. पहाटे मनसेचे प्रमुख जे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, मी नावं पाहिली आता, अविनाश जाधव आहेत, राजू पाटील आहेत, शिवसेनेचे काही प्रमुख लोक आहेत, मयेकर त्या भागातले आमचे पदाधिकारी आहेत, इतर काही राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचेही काही पदाधिकारी आहेत, त्या सगळ्यांना नोटिसा बजावून आली, मोर्चा काढू नका, आणि मग त्यांना डिटेन केलं, अटक केली. कशा करता, कोणासाठी, तुमच्यावरती कोणा कोणत्या दुबेचा दबाव आहे हे एकदा आम्हाला तुम्ही सांगायला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये आम्ही आमच्या हक्कासाठी आवाज उठवू शकत नाही मराठी माणूस, आणि तुम्ही बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेता. माननीय बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना स्थापन केली ती अशाच न्याय हक्कांसाठी ना, आणि तुम्ही आम्हाला सांगता की बाळासाहेबांचे विचार कसे तुम्ही सोडले, मग तुम्ही काय करताय, तुम्ही काय करताय? तुमच्यासारख्या सत्ताधाऱ्यांना सत्तेवरून खुर्चीवर खाली खेचून हुतात्मा चौकात आणलं पाहिजे. आणि ते जे आहेत ना डुप्लिकेट शिवसेनावाले, कुठे आहेत ते? अर्धा दाढीवर हात फिरवणारे, हा ती अर्धी दाढी कापून जनता तुम्हाला अर्ध्या दाढीसह महाराष्ट्रात फिरवेल, इतकी चिडली आहे जनता. कुठे आहेत? हा शिवसेना शिवसेना म्हणताय ना, आमचीच खरी शिवसेना डुप्लिकेट. मग तुम्हाला का अमित शहाना विचारायला पाहिजे का? काय वक्तव्य केलं तुम्ही काल? दुबेचा किती लोकांनी निषेध केला? महाराष्ट्राविषयी अत्यंत घाणेरड्या शब्दामध्ये काल ज्या दुबेंनी वक्तव्य केलं तो भारतीय जनता पक्षाचा खासदार आणि नेता आहे, नरेंद्र मोदी आणि अमित शहाचा खास माणूस आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.